एकीकडे संगमनेरमध्ये काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या सभेची तयारी चालू असताना पक्षाचे जिल्हाध्यक्ष करण ससाणे यांनी गुरुवारी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. ससाणे यांचा निर्णय माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासाठी धक्कादायक मानला जात असून ससाणे समर्थकांनी शिर्डीतील उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांचा प्रचार न करण्याचाही निर्णय घेतलाय. अहमदनगर जिल्हा काँग्रेसचे नवनिर्वाचित अध्यक्ष करण ससाणे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. मात्र पक्ष सोडणार नसल्याची भूमिका त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केली आहे. ससाणे यांच्या भूमिकेमुळे आमदार बाळासाहेब थोरात यांना चांगलाच झटका बसलाय. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांनी प्रचारादरम्यान साईबाबांच्या झोळीत हात घालणाऱ्यांचे कधीच चांगले झाले नाही असे वक्तव्य केले होते. यामुळे जिल्हाध्यक्ष करण ससाणे समर्थक नाराज होते. ससाणे समर्थकांनी कांबळे यांचे काम करणार नसल्याची भूमिका याआधीच जाहीर केली होती. समर्थकांची भावना लक्षात घेऊन राजीनाम्याचा निर्णय घेतल्यानं जिल्हाध्यक्ष करण ससाणे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. पूर्वीचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अण्णा शेलार यांना हटवून करण ससाणे यांची नुकतीच जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. करण ससाणे यांचे वडील दिवंगत आमदार जयंत ससाणे साईबाबा संस्थानाचे 7 वर्षे अध्यक्ष होते. संगमनेरात शुक्रवारी पक्षाध्यक्ष राहुल गांधी यांची जाहीर सभा होणार असतानाच पक्षाच्या जिल्हाध्यक्षानं राजीनामा दिल्यानं यामागे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांची मोठी खेळी असल्याची चर्चा काँग्रेस वर्तुळात रंगली आहे. Mahanagar news bureau, Ahmednagar.